उसाचे पैसे, उसाचे पैसे. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे उसाचे पैसे.
धाराशिव जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी आणि शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन अक्कलकोट तालुक्यातील रुद्रवाडी दुधनी येथील मातोश्री शुगर कारखान्याने दोन हजार तेवीस चोवीस गळीत हंगामातील शेतकऱ्यांचे ऊसाचं थकीत रक्कम न दिल्यानं तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कन्ना चौक सोलापूर येथील माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या घरासमोर धाराशिव जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी आणि शेतकरी संघटनेने अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. ऊस बिलाची थकीत रक्कम दीपावली सणाच्या अगोदर मिळावी अशी मागणी होत आहे. या संदर्भात सूरज बचाटे आणि सतीश अर्जुन बनसोडे यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त सोलापूर यांना निवेदन दिलंय. देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे की जोपर्यंत ऊस बिलाची थकीत रक्कम मिळत नाही तोपर्यंत अन्नत्याग उपोषण चालूच राहणार असं निवेदनात नमूद केलंय. सोलापूर पोलिसांनी आंदोलनस्थळी भेट दिली आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी संघटनेचे सूरज बचाटे यांनी मातोश्री शुगर कारखान्याच्या संबंधितास ऊस बिलाची थकीत रक्कम द्या साहेब, दीपावली सण साजरा करायला पैसे नाहीत, दीपावली सण गोड करा असे फोनद्वारे विनवणी केली आहे. पाहूयात सूरज बचाटे काय बोलले आणि त्यांचा हा व्हायरल व्हिडिओ.
झालं का साहेब? आमचं म्हणणं एकच आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये जे अतिवृष्टी झाल्या शेतकऱ्याचं सोयाबीन पीक सगळं वाहून गेलं. तुम्हाला पहिला मुद्दा माहितीच आहे. आणि दुसरा मुद्दा, शिवराजींना आम्ही रात्री बोलल्यानंतर शेतकरी अक्षरशः रडाले साहेब, खोटं सांगत नाही. आणि शेतकऱ्यांना म्हणलो आम्ही, शिवराजींनी म्हणले तुम्ही थोडे शेतकऱ्यांना, पन्नास शेतकऱ्यांना त्यांचं आपण करू, ज्याला ज्याला गरज आहे तीच आमले पन्नास, कमीत कमी पाच सहाशे शेतकरी येतात. तुम्हाला तर माहितीच आहे, गेल्या बारला सहाशे शेतकरी आले, त्यांना एक रुपया पण तुम्ही अठराशे प्रमाण टाकला, तुमचं अभिनंदन आहे. पण आमचं म्हणणं एकच आहे, आता इतके दिवस झालं, आता तिसरं सीझन आलं साहेब, शेतकऱ्याचे सगळे पैसे अदा करा. आणि आठ कोटी म्हणा, आता आमचे एवढे शेतकऱ्याचे होत नाहीत आठ कोटी, थोडे शेतकरी आहेत. आणि तुम्हाला आठ कोटी म्हणजे किस्सा झाला तर पैसे पडतील साहेब तुमचे. हा ऐकू ते साहेब, बोला. आला मुद्दा साहेब, सगळे मी बघितलं, शिवराजींनी आम्हाला सगळं दाखवलं, तुमच्या मागं आल्यावर मी बोलतो.